श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 12 ते 18 ऑगस्ट या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. यामध्ये या आठवड्यात तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे जाणून घेता येईल. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभ रंग आणि शुभमंत्र सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या समस्या, अडचणी यातून कोणता ना कोणता तरी मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 12 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने गुलाबी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उमापतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा मेष राशीसाठी चांगला असणार आहे. आठवड्याची सुरुवात एखाद्या चांगल्या बातमीने होईल. या आठवड्यात करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास तुम्हाला खूप यश मिळवून देतील. तुमच्या प्रवासाच्या दरम्यान तुम्हाला प्रसिद्ध किंवा एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीशी संपर्क साधण्याची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांना त्यांच्या मेहनतीचे नक्की योग्य फळ मिळेल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मार्गातील अडथळे दूर होतील. व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. या आठवड्यात मुलांच्या यशामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. गृहिणींचा बराचसा वेळ धार्मिक कार्यात जाईल. बेरोजगारांना रोजगार मिळण्याचीही शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला सण, उत्सव, समारंभ तसेच धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांचे विवाह जुळण्याचीही शक्यता आहे. आधीपासूनच असलेले प्रेमसंबंध अधिक घट्ट होण्याची शक्यता दिसत आहे. वैवाहिक जीवन आनंदी असेल. आरोग्याची मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. ताप, सर्दी, अंगदुखी जाणवण्याची शक्यता आहे.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उमेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही तुमच्या करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यावर पूर्णपणे लक्ष द्याल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत असाल तर या आठवड्यामध्ये तुम्हाला नक्की एखादी चांगली ऑफर मिळेल. तुम्ही त्या दिशेने केलेले प्रयत्न तुम्हाला यश मिळवून देतील. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ आणि तुमचे सहकारी दोघांचेही तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. तुमचे नेतृत्व आणि तुमची निर्णय घेण्याची क्षमता यामुळे कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप आदर मिळेल. एकूणच या आठवड्यात तुमच्यावर भाग्यवर्षाव होईल. व्यवसायामध्ये तुम्हाला खूप मोठा नफा मिळू शकतो, त्यामुळे तुमची कीर्ती आणि तुमचे वैभव वाढेल. सरकारी कामाच्या संदर्भातील निर्णय तुमच्या बाजूने लागल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रिय जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. तसेच जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांना या आठवड्यात अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गंगाधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येणारा ठरेल. तुमची नोकरी निश्चित होण्याची शक्यता आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होऊन तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी देऊ शकतील. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसाय पुढे नेण्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. जर तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीबद्दल काळजी वाटत असेल तर त्या व्यक्तीशी संबंधित असलेल्या अडचणीतून नक्की मार्ग निघेल. तुमचे मित्र आणि नातेवाईक यांचे तुम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळेल. तुमच्या कामात सकारात्मक बदल घडल्यामुळे तुमचा उत्साह वाढेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या घराशी संबंधित सर्व जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडाल. तुमचा जोडीदार तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. प्रेम संबंधामध्येही वातावरण अनुकूल राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्ट मिळेल. विद्यार्थ्यांना मागील आठवड्यात केलेल्या अभ्यासाचे चांगले फळ मिळेल.
आरोग्य सर्वसाधारणच असेल, त्यामुळे योगासने आणि व्यायामाकडे विशेष लक्ष द्या. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने गुलाबी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिनेत्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सर्वसाधारण असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे मन एखाद्या समस्येमुळे चिंतेत असेल आणि तुम्हाला आरोग्याच्या तक्रारीही जाणवतील. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. काही जुने आजार उद्भवण्याची तसेच वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या आजाराने तुम्ही खूप त्रस्त असाल. त्यामुळे या आठवड्यात वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कर्क राशीच्या लोकांनी या आठवड्यामध्ये आपला वेळ खूप जपून वापरा, अन्यथा तुम्हाला मोठे नुकसान होण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यामध्ये नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवणेही तितकेच गरजेचे आहे. कोणाशीही वादविवाद घालण्याऐवजी इतर लोकांकडे दुर्लक्ष करणे या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी खूप चांगले ठरणार आहे. या आठवड्यात तुमची अनपेक्षित बदली झाल्यामुळे तुम्हाला कामामध्ये अडचणी येतील. या आठवड्यात व्यवसायात अपेक्षित यश व नफा न मिळाल्याने तुम्ही थोडेसे चिंतेत असाल. काही सरकारी धोरणांमुळे व्यापारी वर्गाला अडचणी येतील, परंतु तुमच्या हुशारीने तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये नक्कीच नफा मिळवू शकाल. नात्यांमध्ये गोडवा ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमचा जीवनसाथी तुम्हाला कठीण काळात खूप चांगले सहकार्य करेल. विद्यार्थ्यांना योग्य वेळापत्रक बनवून अभ्यास करावा लागेल, तरच परीक्षेत चांगले यश मिळेल. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने हिरवा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्र्यंबकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा गेल्या आठवड्यापेक्षा चांगला असेल. तुम्हाला तुमच्या समस्या जाणवत होत्या त्याचे हळूहळू निराकरण होताना दिसेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित ज्या काही योजना तुम्ही आखलेल्या आहेत त्या यशस्वीपणे पूर्ण होताना दिसतील. तुम्ही पाहिलेली स्वप्न साकार करण्यासाठी तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र आणि तुमच्या जोडीदाराचे तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. सप्ताहाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी केलेले विशेष प्रयत्न यशस्वी होतील. या काळात उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणारे विद्यार्थी खूप मोठे यश मिळवू शकतात.
नोकरदार लोकांनी आपली कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल. एकूणच तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे आणि मेहनतीचे पूर्ण फळ या आठवड्यामध्ये मिळणार आहे. बेरोजगार लोकांना त्यांचे हितचिंतक आणि मित्रांच्या मदतीने अपेक्षित ठिकाणी नोकरी मिळू शकेल. विविध मार्गाने उत्पन्न मिळवण्याच्या नवनवीन संधीही तुम्हाला मिळतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार आहे. तुमचा प्रिय जोडीदार तुमच्या प्रत्येक कामात तुमची साथ देईल. तसेच तुमच्या मुलांशी संबंधित समस्याही दूर होतील. या आठवड्यात हवामान बदलामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. वेळीच औषधोपचार घ्या, म्हणजे जास्त त्रास होणार नाही. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने केशरी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नीलकंठाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यात तुम्ही कोणतेही काम निष्काळजीपणाने करू नका. कोणताही निर्णय अगदी विचारपूर्वक तुम्हाला घ्यावा लागेल. व्यवसायाशी संबंधित लोकांनी या आठवड्यात आपली सर्व कामे वेळेवर पूर्ण करावीत, अन्यथा अनेक अडचणींना सामोरे जावे लागेल. तसेच कोणत्याही योजनेत गुंतवणूक करताना किंवा जमीन आणि मालमत्तेची खरेदी करताना त्या संबंधीची सर्व कागदपत्रे नीट वाचून तपासून समजून घ्या आणि नंतरच त्यावर सही करा. कन्या राशीच्या लोकांनी या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच आपला उत्साह, आपला वेळ आणि पैसा याचे योग्य नियोजन करूनच निर्णय घ्यावेत. या आठवड्यात मोठ्या अनपेक्षित खर्चामुळे तुमचे बजेट बिघडेल. या आठवड्यात तुम्हाला घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या तब्येतीची चिंता राहील. तसेच आठवड्याच्या शेवटी व्यवसायामध्ये थोडेसे नुकसान होण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात कोणाच्याही प्रभावाखाली येऊन कोणतेही मोठे निर्णय तुम्ही घेऊ नका. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधात गोडवा आणि प्रेम राखण्यासाठी कोणतेही गैरसमज होणार नाही याची काळजी घ्या. प्रेम प्रकरणात अजिबात घाई करू नका, अन्यथा तुम्हाला खूप मोठ्या अपमानाला सामोरे जावे लागेल. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात अधिक मन लावून अभ्यास करणे गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांनी या आठवड्यात जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी आणि अपेक्षित यश मिळवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक नवीन संधी तुम्हाला मिळतील. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे आणि नातेवाईकांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात काही प्रवास करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. नवीन नातेसंबंधामध्ये वाढ होईल. या आठवड्यात तुम्हाला मोठे यशही मिळू शकेल. व्यवसायासाठी तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुमचे मित्र व शुभचिंतक यांच्या मदतीने तुमची समस्या काही प्रमाणात तरी सोडवली जाईल. कोणत्याही कामात तुम्ही घेतलेल्या पुढाकारामुळे तुमचा मान सन्मान वाढेल. तुम्ही परदेशात करिअर किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करत असाल तर तुमच्या मार्गातील अडचणी दूर होण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांना या आठवड्यात अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराची विशेष काळजी घ्या. प्रेम संबंधामध्ये गैरसमज निर्माण होऊ नये म्हणून बोलताना जरा सावधपणेच बोला. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या बाजूने पूर्णपणे प्रयत्न कराल. तुम्हाला या आठवड्यामध्ये तुमच्या मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळेल आणि त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अतिशय शुभ असणार आहे. या आठवड्यात तुमच्या इच्छा पूर्ण होताना दिसत आहेत. जमीन आणि घर खरेदीचा विचार करत असाल तर त्यातून तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखादे उच्च पद मिळाल्यामुळे तसेच तुम्हाला हवे असलेल्या ठिकाणी बदली झाल्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. या आठवड्यात वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार आहे. व्यवसायाच्या संदर्भात केलेला प्रवास तुम्हाला खूप लाभदायक ठरेल.
शेअर मार्केटमध्ये केलेली गुंतवणूक पुढे जाऊन तुम्हाला खूप मोठा फायदा मिळवून देईल. तुमच्या व्यवसायातील प्रगतीमुळे तुम्ही खूप समाधानी असाल. या आठवड्यात तुम्ही जुन्या अडचणी सोडवण्याचाही पुरेपूर प्रयत्न कराल. समाजामध्ये तुमच्याबद्दल विश्वास वाढेल, त्यामुळे तुम्ही आणखी जबाबदारीने सामाजिक कार्यही करू शकाल. या आठवड्यात तुमचा बराचसा वेळ धार्मिक आणि सामाजिक कामांमध्ये जाईल. तसेच तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणालाही भेट द्याल. विद्यार्थ्यांना या आठवड्यात जास्तीचा अभ्यास करणे फारसे जमणार नाही. या आठवड्यात तुमच्या घरात एखाद्या प्रिय व्यक्तीच्या येण्याने कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदाने वेळ घालवण्याच्या अनेक संधीही तुम्हाला मिळतील. या आठवड्यात आरोग्याची जास्त काळजी करण्याची गरज नाही. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सदाशिवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र असणार आहे. या आठवड्यात कोणतेही काम करताना अजिबात हलगर्जीपणा करू नका, अन्यथा तुमचे चालू असलेले काम ही बिघडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला काही वैयक्तिक कारणामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. या काळात तुमच्या भावंडासोबत काही गोष्टींवरून तुमचे मतभेद होण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्हाला नको असलेल्या एखाद्या ठिकाणी तुमची बदली होण्याचीही शक्यता आहे. तसेच या आठवड्यामध्ये तुमच्यावर कामाचा खूप जास्त ताण असेल, त्यामुळे तुम्हाला खूप काम करावे लागेल. व्यवसायामध्ये तुम्ही पैशाचे व्यवहार करताना खूप काळजी घ्या, अन्यथा तुम्हाला खूप समस्या आणि आर्थिक नुकसानही सोसावे लागेल. जीवनातील काही मोठे निर्णय घेण्याबाबत तुम्ही थोडेसे साशंकच असाल, त्यामुळे सध्या तरी महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. तसेच या आठवड्यात इतरांच्या सल्ल्याने काम करणेही तुम्ही टाळले पाहिजे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा प्रतिकूलच आहे, त्यामुळे तुम्हाला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. प्रवास करताना थोडीशी सावधानता बाळगा. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास केल्यास नक्की यश मिळेल. नातेसंबंध टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला बोलताना खूप काळजी घ्यावी लागेल. तुम्ही जे काही बोलत आहात ते लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचते आहे का हे नीट बघा, अन्यथा गैरसमज निर्माण होण्याचीही दाट शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये अतिशय सावधगिरीने पुढे जा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे चांगले सहकार्य मिळेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारीही तुम्हाला जाणवतील.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने काळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गौरी हरायण नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्ही दूरचा फायदा बघण्यापेक्षा सध्या तुमच्यासाठी काय चांगले आहे हे लक्षात घ्या. या आठवड्यात तुम्ही कामामध्ये खूप व्यस्त असाल. छोटी मोठी कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. या आठवड्यात तुम्ही वाहन चालविताना आणि प्रवास करताना खूप काळजी घ्या. व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे व्यवहार करण्यापूर्वी तुमच्या कुटुंबाचा व मित्रांचा सल्ला अवश्य घ्या. या आठवड्यात पैशाचे व्यवहार करतानाही विशेष काळजी घ्या आणि शक्यतो कोणालाही उधार पैसे देऊ नका, अन्यथा पैसे परत मिळण्यात खूप अडचण येईल. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी अशा लोकांपासून सावध राहणे आवश्यक आहे जे तुमच्या कामामध्ये सतत अडथळे, अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आपली कामे पूर्ण होण्याच्या पूर्वी उगाचच त्याचा गाजावाजा करू नका. या आठवड्यात तुम्हाला खूप विचार करूनच निर्णय घ्यावे लागतील आणि त्या दिशेने तुम्हाला पुढे जावे लागेल. कोणतेही महत्त्वाचे काम करण्यासाठी चांगल्या वेळेची वाट पाहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्यच असणार आहे. तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यातील कठीण काळात तुम्हाला खूप मदत करेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना आळस झटकून अभ्यास करणे गरजेचे आहे. या आठवड्यात खाण्यापिण्याच्या तुमच्या सवयींकडे जरा विशेष लक्ष द्या, नाहीतर पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दीनानाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यात तुम्ही जुन्या अडचणींवर मार्ग काढण्यात यशस्वी व्हाल. तसेच तुमचे करिअर आणि तुमचा व्यवसाय यामध्ये तुम्हाला यशही मिळेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. तसेच तुमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने रखडलेली कामेही लवकरात लवकर पूर्ण होतील. तसेच नोकरदार लोकांना या आठवड्यामध्ये एखादी चांगली बातमीही मिळू शकेल. तुम्हाला प्रमोशन मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. त्यामुळे तुमचा उत्साह आणि धैर्य वाढेल. तुम्ही तुमचे उत्पन्न वाढविण्यासाठी नवीन योजना आखाल आणि त्यामध्ये काही प्रमाणात तुम्हाला यशही मिळेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचे मित्र आणि नातेवाईक खूप मदत करतील.
या आठवड्यात तुम्ही व्यवसाय वाढविण्यासाठी खूप प्रयत्न कराल आणि त्यामध्ये तुम्हाला नक्की यशही मिळेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या यापूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात नोकरदार महिलांची पद आणि प्रतिष्ठा वाढल्यामुळे त्यांच्या कामाच्या ठिकाणीच नव्हे तर कुटुंबामध्येही त्यांचा खूप सन्मान वाढेल. या आठवड्यात विद्यार्थी आपला अभ्यास वेळापत्रकानुसार पूर्ण करतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या प्रिय जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्ट मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या पर्यटन स्थळाला भेट देण्याचीही संधी मिळू शकेल. प्रवास करताना सावधानता बाळगा, का तर अपघात होण्याची दाट शक्यता दिसत आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शंभवे नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायावर खूप लक्ष द्यावे लागेल. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून थोडेसे सावध राहूनच काम करा, कारण ते तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा तसेच तुमचा अपमान करण्याचाही प्रयत्न करतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही अनपेक्षित खर्चही करावे लागतील, त्यामुळे तुमचे बजेट बिघडण्याचीही दाट शक्यता आहे. या आठवड्यात वाहन चालविताना आणि प्रवास करताना तुम्हाला खूप काळजीही घ्यावी लागेल. परदेशामध्ये करिअर किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांना एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्हाला सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजाराचा सामना करावा लागेल. वेळेवर डॉक्टरांना दाखवून औषधोपचार घ्या. तसेच आहाराकडे विशेष लक्ष द्या. तुम्ही कोणतीही कोठेही गुंतवणूक करताना काळजीपूर्वक करा, अन्यथा खूप मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमचे मन काही घरगुती कारणांमुळे अस्वस्थ असेल. तुमचे मित्र आणि तुमचे हितचिंतक या कठीण काळामध्ये तुम्हाला खूप सहकार्य करतील. विद्यार्थ्यांनी वेळापत्रकाप्रमाणे अभ्यासाचे योग्य नियोजन करून अभ्यास केल्यास परीक्षेमध्ये हमखास यश मिळेल. या आठवड्यात तुम्ही जिभेवर साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवल्यास नातेसंबंध बिघडणार नाहीत, अनावश्यक वाद होणार नाहीत याची काळजी घ्या.
आठवड्याच्या शेवटच्या काळात सासरच्या लोकांशी काही गोष्टींवरून तणाव निर्माण होतील, त्यामुळे शांतपणे विचार करूनच बोला, म्हणजे येणारे वादाचे प्रसंग तुम्हाला टाळता येतील. अशा नियमित, साप्ताहिक, दैनिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांनाही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.